नमस्कार मंडळी, तर आजचा दिवस ना माझ्यासाठी खरंच खूप खास होता, कारण की मी आज निघाले होते तुळजाभवानीच्या दर्शनासाठी. कारण की खूप दिवसापासून माझा प्लॅन चालला होता की मला तुळजापूरला जायचं आहे. तो प्लॅन आज सक्सेस झालेला आहे. आता बघू शकताय मी पहाटे तीन वाजता उठलेली आहे, कारण की मला लवकर आवरून, कारण की आमचा प्रवास खूप लांबचा होता, त्यामुळे लवकर आवरून वगैरे निघालो. मग आंघोळ वगैरे करून घेतली मी, देवपूजा वगैरे करून घेतली, मस्त रेडी होऊन मग आम्ही खाली गेलो, कारण की कार कार पण वॉश करायची होती. बघू शकता मी मस्त आता रेडी होऊन खाली थांबलेली आहे. ह्यांचं चाललं आहे कार वॉश करणं वगैरे. त्यानंतर आम्हाला गणपतीचं वगैरे नाव घेतलं, तुळजाभवानीचं नाव घेतलं आणि प्रवासाला सुरुवात केली. मग त्याच्यानंतर आम्हाला पुढे जाऊन माझ्या एका मैत्रिणीला पण घ्यायचं होतं. मग काय तिला घेतलं, तिची मस्त तिथून निघालो, कारण की एक असं वेगळी एक्साइटमेंट होती की, कारण की एकतर एक झोप पण झाली नव्हती, झोप कमी होती आणि मस्त जाण्याची खूप जास्त एक्साइटमेंट होती, कारण की देवीच्या दर्शनासाठी रस्त्यामध्ये गाणे, गप्पा गोष्टी, भजन करत असं निघालो होतो आम्ही. कारण की सगळं असं खूप म्हणजे माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस होता तो. आणि त्यानंतर मग काय सकाळ झाली, मस्त सूर्य खूप दिवसानंतर बघितला. मग असं जाणवलं की आता पोटाला पण काहीतरी थोडंफार दिलं पाहिजे, कारण की पोटाला पण दिन देणं तेवढंच गरजेचं आहे. मग आम्ही एका ठिकाणी थांबलो आणि एकदम माझी नजर गेली काय इकडं बघू शकताय तुम्ही ज्वेलरीचं शॉप पूर्ण. मग काय मी काय थोडंफार बघितलं, ते एक्सप्लोअर केलं आणि जास्त काही खरेदी, कारण की आमच्याकडे तेवढा वेळ नव्हता की खूप वेळ थांबून सगळ्या गोष्टी बघून व्यवस्थित घेतल्या जातील वगैरे. त्यामुळं काही नाही, थोडंसं फ्रेश झालो तिथं आणि हे थोडंसं बघितलं फिरलं. त्यानंतर काय आम्ही जेवणाकडे गेलो, नाश्त्याला वगैरे ऑर्डर केलं, पुरी भाजी आणि खव्याची पोळी, कारण की इथं खव्याची पोळी अशी ऐकली होती आम्ही, खूप भारी मिळते, त्याच्यामुळं आम्ही ट्राय केली तर खरंच आम्हाला खूप जास्त आवडली. तुम्ही देखील एकदा आला ना इथं मस्ट ट्राय, खरंच खूप भारी आहे. मग काय नाश्ता वगैरे करून आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली आणि फायनली आम्ही आता तुळजापूरमध्ये पोहोचलो आहोत. आणि पोहोचल्यानंतर काय मग आम्हाला बऱ्याचशा ओटीचं सामान म्हणा ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या होत्या. मग ती घेण्यासाठी देवीच्या गाभाऱ्यामध्ये उतरताच ते सगळं घेतलं, कारण की आता एक असं वेगळंच सगळीकडे भक्ती, गर्दी आणि भक्तीची ती जी वाईब असते ती येत होती. आणि आम्ही तिथून थेट ओटीचं सामान घेतलं जे लागणार आहे ते. मग दर्शनासाठी मंदिरात गेलो. मंदिराच्या पर पर परिसरात पाऊल ठेवताच घंटाचा आवाज आणि आई भवानीचे जल्लोष, भक्ती, गर्दी, वातावरण एकदम प्रसन्न होतं. हे मंदिर फक्त धार्मिक स्थळ नसून हे एक ऐतिहासिक वास्तू देखील आहे. त्यामुळे ना आपली एक वेगळीच एनर्जी म्हणा, परत आपली ध ऊर्जा म्हणा आणि श्रद्धेचं ठिकाण म्हणा, त्यामुळे हे आपल्याला म्हणजे जायला पण तिथं दर्शनासाठी ती एक वेगळीच आपली एनर्जी असते तिथं मंदिरात दर्शनासाठी जाण्यासाठी म्हणा. आणि बघू शकताय आम्ही आता मंदिरात एंटर केलं आहे आणि त्यानंतर इथे एक छोटासा कल्लोळ आहे. आधी खूप लोक म्हणजे आता पण खूप लोक वगैरे तिथं आंघोळ वगैरे करतात. त्यानंतर कोणी हातपाय वगैरे धुतं. आम्ही लहान असताना धुवायचो, आंघोळ वगैरे करायचो, परत हातपाय धुवायचो. आता फक्त कारण की आम्हाला तेवढा वेळ पण नव्हता, त्यामुळं फक्त आम्ही हातपाय वगैरे धुवून घेतले. आता बघू शकतो आम्ही तिथं खाली उतरणार होतो. आधी मी हे म्हणलं इकडचं समोरचं तुम्हाला थोडंसं दाखवून घ्यावं, कारण की ते एक वेगळंच ठिकाण आहे, म्हणजे खरंच मला खूप भारी भारी वाटतं, त्यामुळं म्हणलं की दाखवावं तुम्हाला. आता बघू शकताय आनंद म्हणजे माझे मिस्टर ते पाण्यात उतरून हातपाय वगैरे धुवून घेत आहेत, तोंड वगैरे, कारण की इथं पाय वगैरे धुवून गेल्यानंतरच मंदिरात जायला आपल्याला पण छान वाटतं, कारण की आपण कुठनं कुठनं फिरून वगैरे येतो, त्यामुळे. बघू शकता आता मी सुद्धा जातीये पाण्यामध्ये, कारण की मला खूप जास्त भीती वाटत होती म्हणून मी हळूहळू पाय ठेवून उतरत होते, त्यामुळे कारण की तिथली जागा खूप पायऱ्या त्या सुळसुळीत झालेल्या होत्या, त्यामुळे. आता बघू शकता इथं एक ना गणपतीचं छोटंसं मंदिर आहे आणि ते उजव्या सोंडेचं आहे खास, म्हणजे कुठंतरी असं स्पेशल ठिकाणी असतं की ते उजव्या सोंडेचं असं, प्रत्येक ठिकाणी उजव्या सोंडेचं नसतं ना गणपती, त्यामुळे. आणि हा गणपती असं म्हणला जातात की नवसाचा गणपती आहे वगैरे. आणि भक्तांची श्रद्धा म्हणा किंवा आपली जे इच्छा, म्हणजे कोणाची कोणाची असं असतं की नवस नवस बोललाच पाहिजे किंवा नाहीच बोलला पाहिजे असं नाही, ज्यांची त्यांची इच्छा असती असं मानलं जातं, पण म्हणतात की नवसाचा गणपती वगैरे आहे, त्यामुळे. मग काय आम्ही इथं थोडंसं फिरलं, कारण की विचारलं तिथं महाराजांना वगैरे की किती वेळ लागेल बारीला थांबून दर्शनासाठी, ते बोलले तीन किंवा चार तास लागतील सहज. मग काय आम्ही थोडा वेळ, बराच वेळ म्हणजे अक्षरशः साडेचार तास लागले आम्हाला. मग काय हळूहळू, कारण की आता आईच्या दर्शनाला जा जाण्याची तेवढीच हुरहुर लागली होती मनाला, आणि अखेर साडेचार तासाचा इथला अंतर गाठून पुढे जात जात मजा मस्ती करत, मोबाईल बघत कोण आणि खास म्हणजे इकडच्या तिकडच्या लोकांना बघत जात होतो आम्ही. कारण की मग आता इथं टी व्हीवरती पण लाईव्ह दर्शन चालू होतं देवीचं, तिथलं दर्शन घेतलं आणि त्याच्या पुढे निघालो आम्ही. मग अक्षरशः साडेचार तासानंतर आमचं दर्शन होऊन मग आम्ही बाहेर आलेलो, कारण की मंदिरामध्ये तर काही शूट करायला अलाउड नव्हतं, त्यामुळं तिथं काही शूट केलेलं नाही आहे. हे बघू शकता हे शिखर आहे देवीचं, ते थोडंसं क्लिप मी घेतल्या एक दोन. आणि त्यानंतर इथं आम्ही थोडा वेळ बसून थोडे दोन चार फोटो वगैरे काढल्या. आणि मंदिरामध्येच वेगवेगळे छोटे छोटे आणखी मंदिर आहेत, मग तिथलं देखील दर्शन वगैरे घेतलं. आणि खास म्हणजे मला मी परडीचं सगळं साहित्य घेऊन आलेले घरून आणि मग मला परडी वगैरे भरायची होती. इथं मी इथं पण भरून घेतली परडी आणि बाहेरच्या साईडला देखील परडी वगैरे भरून घेतलेली आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये वसलेले तुळजापूर हे एकावन्न शक्तिपीठापैकी एक मानले जाते. पुराणकथानुसार देवी सतीच्या शरीराचा भाग येथे पडला आहे, त्यामुळे हे ठिकाण अत्यंत पवित्र मानले जाते. आणि खास म्हणजे जिच्या कृपेमुळे श्री छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार प्राप्त झाली होती, तिच्या आशीर्वादाने स्वराज्याचा पाया रचला गेला होता. आई भवानी आई भवानी या जल्लोष घोषाने भक्त स्वतःला विसरून जातात. मग काय खास म्हणजे मला म्हणजे मंदिराचं महत्त्व सांगणं म्हणजे सगळ्यांना भरपूर जणांना माहिती आहे, नाही असं नाही, मला जेवढं माहिती होतं मी तेवढं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता बघू शकता मी इथल्या परड्या वगैरे भरून घेतलेल्या आहेत. नंतर बाहेरच्या देखील मला परड्या भरायच्या होत्या, मग तिकडे पण गेले. तुम्ही बघू शकता इथं मंदिर भरपूर आहेत आतमधले, कारण की छोटे छोटे तुळजाभवानीचं एक मोठं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूनीच छोटे छोटे दोन तीन मंदिर आहेत. मग तिथं देखील आम्ही दर्शन वगैरे घेतलं व्यवस्थित, इथं फोटोज वगैरे काढल्या, मग बाहेर जाण्या जाण्यासाठी निघालो आम्ही. बघू शकता हे वरचं पूर्ण शिखर वगैरे किती सुंदर आहे आणि हे जुन्या काळातलं असल्यामुळं ना ते बघायला पण खूप म्हणजे आपलं आता सध्याला तरी आपल्याला असे बांधकाम म्हणा हे ठिकाण म्हणा कुठेच भेटणार नाही. त्यामुळे अशा ठिकाणी आपण एकदा तरी म्हणजे गेलं पाहिजे दर्शनासाठी म्हणा, एक्सप्लोअर करण्यासाठी म्हणा, तुम्हाला जे काही वाटतं ते. मग काय आता बाहेर येऊन आम्ही इथल्या बाहेरच्या पण परड्या वगैरे भरून घेतल्या, दर्शन वगैरे घेतलं. आणि खास गोष्ट म्हणजे असं म्हटलं जातं की तुळजापूरला आल्यानंतर सुवासिनीने ह्या ग्रीन कलरच्या बांगड्या देखील घेतल्या पाहिजेत. मी तिथं व्हिडिओ शूट करायचा माझा राहिला, कारण की त्यामुळं मी तुम्हाला आत्ता सांगते. मी ते बांगड्या वगैरे घेतल्या, प्रसादाचं वगैरे घेतलं. आणि खास म्हणजे तुळजापूरमध्ये ना देवीचं कुंकू इथं स्पेशल मिळतं, मी ते देखील घेतलेलं आहे. कारण की तुळजापूरचं असं म्हणतात की कुंकू घेऊन गेलंच पाहिजे, त्यामुळं प्रसाद, कुंकू, बांगड्या ह्या सगळ्या गोष्टी मी घेतलेल्या आहेत. आणि बाकीची काही खरेदी वगैरे असं काही केलं नाही. आणि खास म्हणजे मला तुळजाभवानीची मूर्ती माझ्याकडे नव्हती, ते देखील घेतलेली आहे. सगळं व्यवस्थित बघून म्हणजे तिचे डोळे, नाक, असं म्हटलं जातं आमच्याकडे की डोळे नाक वगैरे व्यवस्थित बघून घेतलं पाहिजे. मग काय थोडीफार खरेदी वगैरे करून आम्ही परत पार्किंगमध्ये येऊन कारमध्ये बसून पुढच्या प्रवासाची सुरुवात केलेली आहे. कारण की आमचा प्रवास खूप लांबचा आहे, त्यामुळं आम्ही थोडंसं घाई गडबड करून लवकर निघालेलो आहोत. मग पुढे जाऊन पण आम्हाला रात्रीच्या जेवणाची पण तयारी करायची होती, कुठेतरी थांबायचं होतं. इथं थोडा वेळ फ्रेश वगैरे झालो, त्यानंतर मग प्रवास सुरू केलेला आहे. बघू शकताय आमची गाडीमध्ये मज्जा मस्ती आहे, हे सगळं चालूच आहे. मग काय आता मला एक ठिकाण होतं चौक, तो चौकामध्ये पण शिवाजी महाराजांची मूर्ती होती आणि कारण की ते वेगळंच एक स्ट्रक्चर होतं, त्यामुळं मला वाटतं राहावलं नाही, त्यामुळं मी हे शूट दे केलं, तुम्हाला पण दाखवायची इच्छा झाली माझी. म्हणून बघू शकताय तुम्ही किती सुंदर हे सगळं काम केलेलं आहे.
खरंच खूप छान, म्हणजे तुळजापूरमध्ये असं बघण्यासारखं भरपूर काही आहे. आपण खरंच एकदा आलो ना, हे सगळं बघितलं पाहिजे, कारण की आपण सारखं सारखं तर येत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी एकदा आलं की सगळं फिरून बघून मजा मस्ती करून जायचं परत. मग काय, आम्ही प्रवास करत करत तुळजापूरहून पुढचा प्रवास करत एका ठिकाणी जेवणासाठी थांबलो आहे. बघू शकताय तुम्ही. हे इथलं पण जे हॉटेल वगैरे चांगलं होतं, तिथं थांबलो, जेवण वगैरे केलं, फोटोज पण काढल्या इथं दोन तीन. आणि जेवायला पण छान, आम्हाला खूप जास्त आवडलं जेवण पण. आणि खास म्हणजे तुळजापूरला येणं म्हणजे फक्त दर्शन घेणं नाही, तर शांती, विश्वास, सकारात्मक ऊर्जा घेऊन आपण परत घरी जातो. येथून जाताना प्रत्येक भक्ताच्या ओठावर एकच वाक्य असतं, आई भवानी पुन्हा तुझ्या दर्शनासाठी लवकर बोलव. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.